शर्यत परंपरेतील हिंदकेसरी असणाऱ्या बकासूर बैलाचं कुंभोज येथे स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे महाराष्ट्र राज्यात शर्यत परंपरेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या बकासूर बैलाचे डॉक्टर निखिल भोकरे परिवाराच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. बकासूर बैलावर निखिल भोकरे परिवाराच्या वतीनं पुरणपोळीचा नैवेद्य चारून तसेच ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. बकासूर हा बैल पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील मोहिल धुमाळ यांचा आहे. हा बैल खिलार जातीचा असून त्याला चार दाती आहेत. बकासूरला आधी सरपंच म्हणून ओळखलं जायचं. बकासूर बैलाची माहिती अशी आहे. बकासूर बैलाला वैशिष्ट्यपूर्ण पळणे आणि शरीर रचना आहे. बकासूर राक्षस आधाशाप्रमाणे खायचा, त्याच पद्धतीनं आधाशाप्रमाणे हा बैल पळतो. बकासुरानं जवळजवळ पंचवीस बिनजोडच्या शर्यती जिंकल्या आहेत. अनेक ठिकाणी एक नंबरची पारितोषिकं मिळवली आहेत. बकासूर बैलाचे गाडीचे ड्रायव्हर विठ्ठल बुधकर आणि वैभव साळुंके आहेत. नंदिनी चव्हाण, कुंभोज.